नमस्कार. 144 वर्षातून एकदाच होणारा महाकुंभमेळा उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे गंगा यमुना नदीच्या संगमावर 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 दरम्यान साजरा होणार आहे. महाकुंभमेळा हा हिंदू धर्मातील सर्वात मोठ्या धार्मिक सोहळ्यापैकी एक आहे, जो श्रद्धा, भक्ती आणि आध्यात्मिक एकतेचे प्रतीक मानला जातो. या सोहळ्यात असंख्य साधू संत, भाविक एकत्र येऊन पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. या पवित्र ठिकाणी स्नान केल्याने पापमुक्ती मिळते, जीवनातील कष्ट कमी होतात आणि मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. तर या व्हिडिओमध्ये कुंभमेळ्याला असणारी धार्मिक पार्श्वभूमी, कुंभमेळ्याचे असणारे विविध प्रकार आणि ते होण्याचा कालखंड याबद्दल माहिती घेऊ. कुंभमेळ्याची कथा ही समुद्र मंथनातून निघालेल्या अमृतासोबत जोडलेली आहे. स्वर्गाचा राजा इंद्रदेव हा सर्व देवतांचा अधिपती होता. स्वर्गातील सर्व संपत्ती, ऐश्वर आणि शक्ती त्याच्याकडे असल्यामुळे त्याचा स्वभाव कधीकधी अहंकारी होत असे. त्याच्या या अहंकारामुळे अनेकदा संकटे निर्माण झाली आहेत. त्यातीलच ही एक कथा आहे. ऋषी दुर्वासा, जे त्यांच्या कठोर तपस्या आणि क्रोधामुळे ओळखले जायचे, ते एकदा कैलास पर्वतावर भगवान शिवाच्या दर्शनाला गेले होते. प्रसन्न झालेल्या शिवांनी त्यांना एक दिव्य पुष्पहार दिला, जो अत्यंत पवित्र आणि शुभ होता. स्वर्गाच्या वाटेवर असताना दुर्वासा ऋषींची भेट इंद्रदेवासोबत झाली. इंद्र आपल्या वैभवात मग्न होता. दुर्वासा ऋषींनी तो पवित्र पुष्पहार इंद्राला दिला आणि सांगितले की हा हार अत्यंत शुभ असून यामुळे तुमची शक्ती वाढेल आणि स्वर्ग सदैव सुरक्षित राहील. इंद्रदेवाने तो पुष्पहार आदराने स्वीकारण्याऐवजी तो ऐरावत नावाच्या आपल्या हत्तीच्या मस्तकावर ठेवला. ऐरावताने त्या पुष्पहाराचा सुगंध घेतला आणि तो आपल्या सोंडेने काढून जमिनीवर फेकून दिला. इंद्राच्या या कृतीतून ऋषींच्या देणगीचा अनादर झाल्याचे ऋषींनी पाहिले आणि अत्यंत क्रोधित होऊन त्यांनी इंद्राला आणि सर्व देवतांना शाप दिला की सर्व देव शक्तिहीन होतील, त्यांच्याकडील ऐश्वर नाहीसे होईल आणि त्यांना मानहानीचा सामना करावा लागेल. दुर्वासा ऋषींच्या शापामुळे देवता आपली दैवी शक्ती आणि तेज गमावून बसले. या संधीचा फायदा घेत असुरांनी स्वर्गावर हल्ला केला. असुरांनी देवांना स्वर्गातून पळवून लावले आणि स्वर्गाचा ताबा घेतला. अशा परिस्थितीत सर्व देवांनी भगवान विष्णू यांच्याकडे शरणागती पत्करली आणि विनंती केली की त्यांना पुन्हा शक्ती मिळवून देऊन असुरांवर विजय मिळवण्यासाठी मदत करावी. भगवान विष्णूंनी त्यांची व्यथा ऐकली आणि देवांना सांगितले की शक्ती परत मिळवण्यासाठी आणि अमरत्वासाठी अमृताची गरज आहे. हे अमृत फक्त समुद्र मंथन केल्यानेच प्राप्त होऊ शकते. समुद्र मंथन ही एक अवघड प्रक्रिया होती. त्यासाठी देवांनी आणि असुरांनी एकत्र काम करण्याचे ठरवले आणि त्यातून मिळणाऱ्या गोष्टी सारख्या प्रमाणात वाटून घेण्याचे ठरले. मंथनासाठी मंदार पर्वत दांड्याप्रमाणे वापरण्यात आला. सर्पराज वासुकी नाग याला दोरीसारखे पर्वताभोवती गुंडाळण्यात आले. मंदार पर्वत सागरात बुडू नये म्हणून भगवान विष्णूंनी कूर्म म्हणजेच कासव अवतार घेतला आणि पर्वताला आपल्या पाठीवर स्थिर ठेवले. मंथनामुळे वासुकीच्या तोंडातून विषारी वायू बाहेर आला.
ज्यामुळे सृष्टीचा नाश होण्याचा धोका निर्माण झाला. या विषामुळे त्रस्त झालेल्या सृष्टीला वाचवण्यासाठी भगवान शंकरांनी ते विष प्राशन केले आणि आपल्या कंठात ठेवले. त्यामुळे त्यांना नीलकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. समुद्र मंथनातून अनेक अनमोल रत्न बाहेर आले, जसे की लक्ष्मी देवी, कामधेनू, ऐरावत, कल्पवृक्ष, चंद्र, हलाहल विष आणि अमृत. अमृत बाहेर आल्यानंतर असुरांनी ते घेण्याचा प्रयत्न केला. विष्णूचे वाहन असणाऱ्या गरुडाने अमृताचा कुंभ म्हणजेच घडा घेऊन आकाशमार्गाने प्रवास केला. या प्रवासात अमृताचे चार थेंब पृथ्वीवर हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन, नाशिक या चार ठिकाणी पडले. त्यामुळे ही ठिकाणे पवित्र मानली जातात आणि येथे कुंभमेळ्याचे आयोजन होते. या अमृतावरून देव आणि असुर यांच्यात 12 दिवस आणि 12 रात्री युद्ध झाले. देवांच्या 12 दिवसांचा अर्थ मानवी कालावधीत 12 वर्षाप्रमाणे होतो. म्हणूनच कुंभमेळा प्रत्येक 12 वर्षांनी चार ठिकाणापैकी एका ठिकाणी भरवला जातो. यामध्ये उत्तराखंडमधील हरिद्वार येथे गंगा नदीच्या किनारी, उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे गंगा, यमुना आणि अदृश्य झालेल्या सरस्वती नदीच्या संगमावर, मध्य प्रदेशमधील उज्जैन येथे शिप्रा नदीच्या किनारी आणि महाराष्ट्रातील नाशिक येथे गोदावरी नदीच्या किनारी भरवला जातो. कुंभमेळ्याचे चार प्रकार आहेत. पहिला आहे महाकुंभमेळा. हा कुंभमेळा 144 वर्षांनी फक्त प्रयागराज येथेच आयोजित होतो. हा सर्वात पवित्र आणि भव्य कुंभमेळा मानला जातो. 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीत प्रयागराज येथे महाकुंभमेळा आयोजित केला जाईल. दुसरा आहे पूर्ण कुंभमेळा. हा कुंभमेळा दर 12 वर्षांनी चार ठिकाणापैकी एका ठिकाणी होतो. या कुंभमेळ्याचे ठिकाण गुरुग्रह, चंद्र आणि सूर्य यांच्या जागा आणि ते असणाऱ्या राशी यावरून ठरवले जाते. नंतर येतो अर्ध कुंभमेळा. हा कुंभमेळा दर 6 वर्षांनी होतो आणि याचे आयोजन प्रयागराज आणि हरिद्वार यापैकी एका ठिकाणी केले जाते. 2019ला अर्ध कुंभमेळा प्रयागराज येथे झाला होता. आणि शेवटचा आहे माघ कुंभमेळा. हा दरवर्षी प्रयागराज येथे पौष पौर्णिमा ते माघ पौर्णिमेच्या काळात साजरा केला जातो. 2019ला प्रयागराज येथे झालेल्या अर्ध कुंभमेळ्याला 20 कोटी भाविक आले होते. तो कुंभमेळा जगातील सर्वात मोठे धार्मिक आयोजन होते. यावेळेचा कुंभमेळा हा महाकुंभ असून तो 144 वर्षातून एकदाच होतो. त्यामुळे यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावर भाविक येण्याची शक्यता आहे आणि यासाठी मोठी जय्यत तयारी चालू आहे. उत्तर प्रदेश गव्हर्नमेंटने नियोजनासाठी कुंभमेळ्याच्या आसपासचा भाग एक नवीन जिल्हा म्हणून घोषित केला आहे आणि हा तात्पुरता जिल्हा कुंभमेळा संपल्यानंतर परत प्रयागराजचाच भाग होईल. कुंभमेळ्याला हिंदू धर्मातील सर्व स्तरातील लोक उपस्थित असतात. त्यामध्ये साधू संत, नागा साधू, विरक्त संन्यासी जे आपल्या एकांतवासातून बाहेर येऊन कुंभमेळ्यासाठी समाजात सहभागी होतात. आध्यात्मिक साधक ज्यांना ज्ञानाचे आणि आध्यात्मिक अनुभवाची ओढ असते. सामान्य भाविक जे आपल्या श्रद्धेने पवित्र स्नानासाठी येतात, अशा सर्वांचा समावेश असतो. कुंभमेळ्यात अनेक विधी आणि आकर्षण असतात. यामध्ये पारंपरिक मिरवणूक सोहळा, ज्यामध्ये हत्ती, घोडे आणि रथ यांचा वापर केला जातो.
नागा साधूंचे तलवारीसह विधी, विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात, जे लाखो भाविकांना आकर्षित करतात. त्यामुळे कुंभमेळा जगातील सर्वात मोठा शांततामय धार्मिक समागम म्हणून ओळखला जातो. असेच आणखी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.